12 फेब्रुवारी 2025. रुपया 66 पैशांनी वधारला, 2 वर्षातील सर्वोत्तम झेप. जवळजवळ 2 वर्षातील एका दिवसातील सर्वात मोठी झेप नोंदवत अमेरिकन डॉलरच्या तुलनेत मंगळवारी रुपया 66 पैशांनी वधारला आणि 86.69वर बंद झाला. रिझर्व्ह बँकेसह बँकांनी केलेली डॉलरची विक्री रुपयाला सावरणारी ठरली. व्यापार युद्धाच्या चिंतेमुळे चलन बाजार मंगळवारी मोठी स्थिरता होती. तथापि सोमवारप्रमाणेच 88च्या समीप गेल्यानंतर मंगळवारी रुपयाचे मूल्य नाट्यमय कलाटणी घेत तीव्र स्वरूपात वाढताना दिसून आले. मागील बंद पातळीपेक्षा 66 पैशाची रुपयाने साधलेली वाढ ही 2 वर्षातील सर्वोत्तम झेप ठरली. यापूर्वी 3 मार्च 2023 रोजी एका दिवसात रुपया 66 पैशांनी वधारला होता. सोमवारच्या सत्राच्या पूर्वार्धात देखील रुपया 45 पैशांनी घसरून प्रति डॉलर 88च्या जवळ पोहोचला होता. परंतु रिझर्व्ह बँकेच्या वतीने बँकांनी केलेल्या डॉलर विक्रीमुळे रुपयाला या निचांकी पातळीवरून सावरण्यास मदत झाली असण्याचा चलन व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे. मध्यवर्ती बँकेने किमान 4 अब्ज डॉलरची विक्री सोमवारी आणि मंगळवारच्या सत्रातही केली असावी, असे वृत्त रॉयटर्सने व्यापाऱ्यांचा हवाला देत दिले आहे. मिराए ॲसेट शेअरखानचे संशोधन विश्लेषक अनुज चौधरी यांच्या मते रिझर्व्ह बँकेच्या हस्तक्षेपामुळेच रुपया जवळजवळ 1 टक्क्यांनी वधारला आहे. अपंग व्यक्तींच्या सक्षमीकरणासाठी 1% निधी. राज्यात अपंग व्यक्तींची संख्या 2.63% असून त्यांच्या सक्षमीकरणाकरिता जिल्हा वार्षिक योजनेतून यंदापासून प्रत्येक वर्षी नियमित योजनांसाठी अनुज्ञेय असलेल्या निधीमधून कमाल 1% निधी राखीव ठेवण्यात येईल, अशी माहिती उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांनी मंगळवारी दिली. जिल्हा वार्षिक योजनेत 5% निधी वगळून अनुज्ञेय असलेल्या 95% निधीमधून 19% निधी विविध प्रशासकीय विभागाच्या योजनांसाठी राखून ठेवण्यात येतो. उपमुख्यमंत्री पवार यांनी यंदापासून अपंग व्यक्तींच्या कल्याण व सक्षमीकरणाकरिता जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण अंतर्गत कमाल 1 टक्क्यापर्यंत निधी राखून ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. त्या अनुषंगाने नियोजन विभागाने सोमवारी शासन निर्णय निर्गमित केला. पडताळणीवेळी विदा पुसून टाकू नका, ईव्हीएमबाबत सर्वोच्च न्यायालयाचे निवडणूक आयोगाला आदेश. पडताळणी प्रक्रियेदरम्यान यात असलेला विदा पुसून टाकू नये किंवा रिलोड करू नये, असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने मंगळवारी निवडणूक आयोगाला दिले. दुसरीकडे पडताळणी करण्यासाठी असलेले 40 हजारांचे शुल्क कमी करण्याचे निर्देशही न्यायालयाने दिले आहे. 25 एप्रिल 2024मध्ये सर्वोच्च न्यायालयाने ईव्हीएमबाबत दिलेल्या आदेशांना अनुसरून प्रक्रिया पार पाडली जात नसल्याची तक्रार करत Association for Democratic Reforms ADR या संस्थेने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे.
या तसेच एक पराभूत उमेदवार सर्व मित्तल यांच्या याचिकावर सरन्यायाधीश संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती दीपंकर दत्ता यांच्या खंडपीठासमोर मंगळवारी सुनावणी झाली. 26 एप्रिल रोजी न्यायालयाने दिलेल्या आदेशामध्ये मेमरी यंत्रणेसह ईव्हीएम आणि सिम्बॉल लोडिंग युनिटच्या पडताळणीबाबत स्पष्ट केलेल्या प्रक्रियेचे पालन होत नसल्याचे याचिकाकर्त्यांचे म्हणणे आहे. फेरपडताळणीचा अर्ज प्रलंबित असताना ईव्हीएमची मूळ मेमरी पुसून टाकण्यापासून आयोगाला रोखावे, अशी मागणी याचिकामध्ये करण्यात आली आहे. यावेळी वरील निर्देश देतानाच न्यायालयाने 2 आठवड्यात कार्यप्रक्रियेबाबत माहिती देण्याचे आदेशही आयोगाला दिले. या प्रकरणाची पुढील सुनावणी 3 मार्चला होणार आहे. पूर्वीचे आदेश काय? गतवर्षी 26 एप्रिल रोजी मतपत्रिकेवर मतदान घेण्याची मागणी फेटाळून लावत मतदान यंत्रे सुरक्षित असल्याचा निकाल दिला होता. या निकालपत्रात सर्वोच्च न्यायालयाने दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या उमेदवारांना ईव्हीएमची पडताळणी करू देण्याचा मार्गही मोकळा केला होता. विधानसभा मतदारसंघानिहाय 5% ईव्हीएमची योग्य शुल्क भरून पराभूत उमेदवारांना पडताळणी करता येईल, असे न्यायालयाने आपल्या आदेशात म्हटले. निकालानंतर 45 दिवसापर्यंत ईव्हीएमबरोबरच सिम्बॉल लोडिंग युनिट सीलबंद करून सुरक्षित ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले होते. कुटुंबाच्या आरोग्यावरील खर्चाचे सर्वेक्षण. राज्यात प्रत्येक कुटुंबामागे आरोग्यावर किती खर्च केला जातो याचे आता सर्वेक्षण होणार आहे. डिसेंबर 2025 पर्यंत हे सर्वेक्षण केले जाणार असून यात मिळणारी माहिती संकलित करून त्या आधारावर आरोग्य सेवा क्षेत्रातील सुधारणाबाबत नवीन धोरणे राबविण्यात येणार आहेत. राज्याच्या अर्थ व सांख्यिकी संचालनालयावर ही माहिती गोळा करण्याची जबाबदारी सोपविण्यात आली आहे. सर्वेक्षणासाठी पाहणी सर्व जिल्ह्यामध्ये होणार असून या सर्वेक्षणाचा मुख्य उद्देश शासकीय आणि खाजगी रुग्णालय, दवाखान्यातून मिळणाऱ्या उपचारावर होणारा खर्च, कुटुंबाचा आरोग्यविषयक होणारा खर्च, सर्व वयोगटातील लसीकरण, गर्भवती महिलांना मिळणाऱ्या सुविधांचा तपशील आदी बाबींची माहिती गोळा करणे हा आहे. या सर्वेक्षणाअंतर्गत कुटुंबाची निवड 1 वर्ष किंवा 1 वर्षापेक्षा कमी वयाचे मूल असणारे कुटुंब आणि मागील 365 दिवसामध्ये रुग्णालयामध्ये दाखल असणारी कुटुंबातील व्यक्ती यामधून करण्यात येणार आहे. एमआरमध्ये आंतरराष्ट्रीय शैक्षणिक केंद्र ग्रोथ हब आराखड्याअंतर्गत नियोजन. मुंबई महानगर प्रदेश MMR growth hub अंतर्गत MMR आंतरराष्ट्रीय दर्जाचे आर्थिक विकास केंद्र बनविले जाणार आहे. यासाठी विविध प्रकल्प राबविण्यात येणार आहेत. MMRला आघाडीचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे शैक्षणिक केंद्र बनवण्याचे उद्दिष्ट ग्रोथ हब अंतर्गत ठेवण्यात आले आहे. ग्रोथ हबच्या आराखड्यानुसार अटल सेतू प्रभावित क्षेत्रातील नवनगरात, अर्थात तिसऱ्या मुंबईत आणि नैना प्रकल्पात अंदाजे 100 हेक्टर जागेवर प्रत्येकी एक अशा दोन एज्युसिटी 2030पर्यंत उभारण्यात येणार आहेत. त्यात 15 अभियांत्रिकी महाविद्यालये, 2 वा 3 विधी महाविद्यालये, 5 वा 6 वैद्यकीय तसेच फार्मसी महाविद्यालयासह इतर महाविद्यालयांचा समावेश असणार आहे. महत्त्वाचे म्हणजे वडाळ्यातील आंतरराष्ट्रीय दर्जाच्या व्यापार केंद्रात एक व्यवस्थापन अभ्यासक्रम MBA महाविद्यालयाचे नियोजन करण्यात येणार आहे. त्याचवेळी देशविदेशातील 20,000 विद्यार्थ्यांना दरवर्षी उच्च शिक्षणासाठी MMRकडे आकर्षित करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. नैनामध्ये एक एज्युसिटी. ग्रोथ हबमध्ये MMRला आघाडीचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे शैक्षणिक केंद्र म्हणूनही विकसित केले जाणार असल्याचे सूत्रांनी सांगितले. त्याचाच एक भाग म्हणून तिसऱ्या मुंबईत एक आणि नैनामध्ये एक ग्रॅज्युसिटी विकसित केली जाणार आहे. अंदाजे 100 हेक्टर जागेवर ही एज्युसिटी असणार आहे. यात महाविद्यालयासह विद्यार्थी वसतिगृह, खेळाची मैदाने, विद्यार्थ्यांसाठी आवश्यक दुकाने आणि इतर सुविधांचाही समावेश असेल. 15 अभियांत्रिकी, 6 वैद्यकीय महाविद्यालये. MMRDAच्या शैक्षणिक केंद्राच्या आराखड्यानुसार 2030पर्यंत MMRमध्ये 25 ते 30 नवीन महाविद्यालये बांधण्यात येणार आहेत. त्यात 15 अभियांत्रिकी महाविद्यालये, 2 ते 3 प्लॅनिंग महाविद्यालय, 2 ते 3 विधी महाविद्यालय, 1 वा 2 कला महाविद्यालय आणि 5 ते 6 वैद्यकीय तसेच फार्मसी महाविद्यालय यांचा समावेश असणार आहे. वडाळा व्यापार केंद्रात एक व्यवस्थापन अभ्यासक्रम मंडळाची तरतूद केली आहे. या महाविद्यालयाच्या माध्यमातून दरवर्षी अतिरिक्त 20,000 विद्यार्थ्यांना MMRकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न असणार आहे. या महाविद्यालयाची उभारणी नेमकी कशी केली जाणार आहे हे सविस्तर आराखडा तयार झाल्यानंतर स्पष्ट होईलच. वायू प्रदूषणाचा प्रसूती काळावर परिणाम. वायू प्रदूषण आणि अति तापमानामुळे प्रसूतीला विलंब होऊ शकतो, असे ऑस्ट्रेलियातील सुमारे 4 लाख बालकांच्या जन्माच्या अभ्यासात आढळले. गर्भधारणेचा कालावधी वाढल्यामुळे आई आणि बाळ या दोघांनाही त्रास होऊ शकतो. त्यामुळे जन्मानंतर आरोग्य समस्या तसेच बालमृत्यूचा धोकाही वाढू शकतो, असे अभ्यासात म्हटले आहे. कर्टिन युनिव्हर्सिटीच्या स्कूल ऑफ पॉप्युलेशन हेल्थचे प्रमुख सिल्व्हेस्टर डोडझी न्यादानू याबाबत म्हटले की, मुदतपूर्व जन्माच्या धोक्यासंदर्भात मोठ्या प्रमाणात अभ्यास केला आहे, परंतु विलंबाने जन्माच्या धोक्यासंदर्भात फारसा अभ्यास केलेला आढळत नाही. गर्भधारणेदरम्यान वायू प्रदूषण आणि उष्णतेमुळे गर्भधारणेचा कालावधी लांबण्याची दाट शक्यता आहे वाढते. विशेषतः 35 वर्षापेक्षा जास्त वयाच्या मातांमध्ये, प्रथम माता शहरी भाग राहणाऱ्या आणि गुंतागुंतीची गर्भधारणा असल्यामध्ये हे प्रमाण अधिक असते, असे जर्नल अर्बन क्लायमेटमध्ये प्रकाशित झालेल्या निष्कर्षात म्हटले आहे. अभ्यासासाठी संशोधकांनी पश्चिम ऑस्ट्रेलिया राज्यातील जन्माच्या माहितीचे विश्लेषण केले. अभ्यास केलेल्या 12% जन्मांमध्ये गर्भधारणा लांबण्याचे आढळून आले. यामध्ये वायू प्रदूषण आणि अतितापमान हे घटक महत्त्वाचे ठरले आहेत. याबाबत अधिक अभ्यास आवश्यक असून हवामानाशी संबंधित आरोग्य धोके टाळण्यासाठी हवेच्या गुणवत्तेचे नियम कठोर करणे गरजेचे असल्याचे तज्ज्ञांनी सांगितले.
शिक्षा ही दंडात्मक नाही, सुधारणेसाठी असावी, तरुण गुन्हेगारांशी संबंधित प्रकरणात उच्च न्यायालयाचे मत. तरुण गुन्हेगारांना वैयक्तिक सुधारणा, पुनर्वसन आणि सन्मानाने उपजीविका करण्याची संधी उपलब्ध होईल, यासाठी तरुण आरोपींचा समावेश असलेल्या प्रकरणांमध्ये शिक्षेचे स्वरूप सुधारणात्मक असावे, असे निरीक्षण उच्च न्यायालयाने एका 20 वर्षाच्या तरुणाला जामीन मंजूर करताना नोंदविले. तरुण गुन्हेगारांना चांगला नागरिक म्हणून समाजात पुन्हा एकदा वावरण्याची संधी उपलब्ध होण्याच्या दृष्टीने तरुण गुन्हेगारांचा समावेश असलेली प्रकरणे हाताळली जावेत, तसेच ती हाताळताना संभाव्य धोका, संधी यांचा प्रामुख्याने विचार करावा, असे न्यायमूर्ती मिलिंद जाधव यांच्या एकल पीठाने उपरोक्त आदेशात नमूद केले. आरोपीचे वय लक्षात घेता त्याला आणखी काही काळ तुरुंगात ठेवले तर ते खटला सुरू होण्यापूर्वीच त्याला शिक्षा भोगण्यास भाग पाडण्यासारखे होईल, असे देखील न्यायालयाने म्हटले. तसेच जामीन मिळाल्यानंतर आरोपीचे कुटुंब निःसंशयपणे त्यांच्या वर्तनात सुधारणा करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेल आणि त्याला चांगले जीवन जगण्यास मदत करेल, असे मतही न्यायालयाने मांडले. जामीन अर्जावर निर्णय घेताना विशेषतः आरोपीचे वय कमी असल्यास त्याच्या सुधारणा आणि पुनर्वसनाचा विचार केला पाहिजे, असे न्यायालयाने नमूद केले. सध्याच्या प्रकरणात आरोपीला आणखी काही काळ तुरुंगात ठेवले तर त्याचा समाजाविषयी विश्वास कमी होईल, त्यामुळे सुधारणात्मक दृष्टिकोनाचा विचार करणे आवश्यक असल्याचे न्यायालयाने स्पष्ट केले. एआयचे लोकशाहीकरण आवश्यक, पॅरिस कृती परिषदेत मोदी यांचा आग्रह. कृत्रिम बुद्धिमत्तेशी एआय संबंधित संशोधन आणि क्षमता निर्मितीमध्ये लोकशाही पद्धतीने सर्वांना मुभा असावी, असे प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंगळवारी केले. पॅरिसमध्ये सुरू असलेल्या एआय कृती शिखर परिषदेमध्ये ते बोलत होते. परिषदेदरम्यान झालेल्या एका गोलमेज परिषदेतही भारत आणि फ्रान्सने एआयच्या लोकशाहीकरणाचा आग्रह धरला. एआय क्षेत्रातील जागतिक चौकट राखण्यासाठी ओपन सोर्सच्या धर्तीवर सामूहिक प्रयत्न करणे आहे, जेणेकरून विश्वास, पारदर्शकता वाढविण्याबरोबरच दुपट्टीपणापासूनही हे क्षेत्र दूर राहील, असे पंतप्रधान म्हणाले. अर्थव्यवस्था, सुरक्षा, समाज एआयमुळे बदलत आहे. मानवी समुदायासाठी एआय ही या शतकातील एक संहिता असेल. आपली मूल्यव्यवस्था, परस्पर विश्वास, संभाव्य धोके याकरिता प्रशासन व्यवस्था तयार करण्यासाठी जागतिक पातळीवर सामूहिक प्रयत्नांची गरज असल्याचे त्यांनी नमूद केले. एआय तंत्रज्ञान स्वीकारण्यात भारताने आघाडी घेतली आहे. सार्वजनिक हितासाठी आम्ही एआयचा वापर करण्यावर भर देत आहोत. एआयवर आधारित भविष्यासाठी कौशल्य शिक्षणामध्ये गुंतवणूक करण्याची गरज असल्याचे पंतप्रधान म्हणाले. शिखर परिषदेदरम्यान झालेल्या गोलमेज परिषदेत दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून सहभाग झालेले केंद्र सरकारचे मुख्य वैज्ञानिक सल्लागार अजय कुमार सूद यांनीही तंत्रज्ञानाच्या लोकशाहीकरणाचा आग्रह धरला. एआयच्या बाबतीत विविध देशांमधील मतभिन्नता शिखर परिषदेच्या निमित्ताने समोर आली. युरोपने एआयच्या नियमनावर आणि गुंतवणुकीच्या संदर्भात भर दिला, तर चीनने सरकार पुरस्कृत कंपन्यांच्या माध्यमातून एआयच्या विस्ताराचा आग्रह धरला. दिमाखदार स्वागत. फ्रान्समध्ये भारतीय समुदायाकडून मोदींचे उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले आहे. मोदी म्हणाले, पॅरिसमध्ये स्मृतीत कायम राहील असे स्वागत झाले. प्रेम व्यक्त करताना तेथील थंडीचा परिणामही भारतीय समुदायावर झाला नाही. भारतीय समुदायाने साध्य केलेल्या उपलब्धीचा सार्थ अभिमान आहे. प्रत्येक जिल्ह्यात उमेद मॉल, मुख्यमंत्र्यांची घोषणा. महालक्ष्मी सरस प्रदर्शनाचे उद्घाटन. महालक्ष्मी सरस हा अत्यंत लोकप्रिय उपक्रम आहे. राज्यभरातील बचत गटांना हक्काचे विक्रीचे साधन उपलब्ध व्हावे यासाठी प्रायोगिक तत्वावर 10 जिल्ह्यात आणि नंतर टप्प्याटप्प्याने उमेद मॉल तयार करण्यात येणार आहे. राज्यात 1 कोटी लखपती दिदी करण्याचा संकल्प आहे. सध्या 18 लाख लखपती दिदी असून मार्चपर्यंत 25 लाख लखपती दिदींची उद्दिष्टे असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी येथे केले. मुंबई येथे ग्रामविकास व पंचायत राज विभागांतर्गत उमेद व राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या वतीने बांद्रा कुर्ला संकुलन BKC येथे 11 ते 23 फेब्रुवारी दरम्यान महालक्ष्मी सरस प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. त्याचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी केले. यावेळी ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे, राज्यमंत्री योगेश कदम, प्रधान सचिव एकनाथ डवले, उमेदचे मुख्य कार्यकारी अधिकारी निलेश सागर आदी उपस्थित होते. उमेदच्या या राज्य माध्यमातून महालक्ष्मी सरस हा राज्यभरात महिला बचत गटांचा एक हक्काचे व्यासपीठ मिळवून देणारा उपक्रम असल्याचे मुख्यमंत्री यांनी म्हटले. महा हॅकथॉन चॅलेंज स्पर्धेचे उद्घाटन. माहिती तंत्रज्ञान विषयक विविध समस्यांवर उपाय सुचविण्यासाठी महा हॅकथॉन चॅलेंज स्पर्धेचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मंगळवारी उद्घाटन झाले. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार उपस्थित होते. नवीन तंत्रज्ञान संशोधक आणि उद्योजक, स्टार्टअप्स यांच्यासाठी ही स्पर्धा असून राज्य आणि केंद्र सरकारच्या माहिती तंत्रज्ञान विभागांतर्फे ही ती आयोजित केली आहे. विविध समस्यांवर प्रभावी आणि स्वदेशी उपाय उपलब्ध व्हावेत यासाठी ही स्पर्धा आयोजित केली आहे. कर्जाचा वापर पायाभूत सुविधांसाठीच, अर्थसंकल्पाच्या चर्चेत केंद्रीय अर्थमंत्र्यांचे उत्तर. आर्थिक वर्ष 2025-26 मध्ये घेतलेल्या जवळपास सर्व कर्जांची रक्कम भांडवली खर्च पूर्ण केल्यासाठी वापरली जाणार असल्याची माहिती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मंगळवारी लोकसभेत दिली. सभागृहात सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय चर्चेला उत्तर देताना त्यांनी सांगितले की, या आर्थिक वर्षात भांडवली खर्च 15.48 लाख कोटी इतका असून तो सकल देशांतर्गत उत्पादनाच्या म्हणजे GDPच्या 4.3% आहे.
सरकारकडून केला जाणारा भांडवली खर्च हा पायाभूत सुविधांसाठी केला जातो. यंदाच्या अर्थसंकल्पात त्यासाठी गेल्या वर्षीच्या तुलनेत कपात केली असल्यामुळे चिंताग्रस्त बाजारपेठेला आश्वस्त करण्याचा प्रयत्न अर्थमंत्री सीतारामन यांनी केला. त्यांनी सांगितले की पुढील आर्थिक वर्षासाठी जीडीपीच्या 4.4% वित्तीय तुटीचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे. यावरून असे सूचित केले जाते की सरकार जवळपास संपूर्ण कर्ज भांडवली खर्चासाठी वापरत आहे. त्यामुळे कर्जाचा वापर हा महसुली किंवा न टाळता येणाऱ्या खर्चासाठी केला जाणार नाही, असे सीतारामन म्हणाल्या. यातून भांडवली मालमत्तेची निर्मिती होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आपण अतिशय अनिश्चिततेच्या काळात अर्थसंकल्प सादर करत आहोत. जागतिक स्थूल आर्थिक वातावरणात बदल होत आहेत. जागतिक वाढ खुंटली आहे, असे अर्थमंत्र्यांनी नमूद केले. गेल्या 10 वर्षांमध्ये जागतिक चित्र 180 अंशातून बदलले आहे. अर्थसंकल्प तयार करणे हे पूर्वीपेक्षा अधिक आव्हानात्मक झाले आहे. अर्थसंकल्पात राष्ट्राच्या विकासाच्या गरजा आणि वित्तीय प्राधान्यक्रम यांचे संतुलन राखण्यात आले आहे. निर्मला सीतारामन, केंद्रीय अर्थमंत्री. भाषणातील मुद्दे. दुसऱ्या तिमाहीत 5.4 टक्क्यापर्यंत पोहोचलेल्या जीडीपी दरामध्ये झपाट्याने सुधारणा. महागाई नियंत्रणाला सरकारचे सर्वोच्च प्राधान्य. किरकोळ महागाईचा दर 2 ते 6 टक्क्यादरम्यान राखण्याचा प्रयत्न. ग्रामीण भागात मागणी वाढल्यामुळे खासगी उपभोगाचा दर 7.3 टक्क्यांनी वाढण्याची अपेक्षा. पीएनबी बँक घोटाळा प्रकरण, मेहुल चोक्सीला कर्करोग. पंजाब नॅशनल बँक घोटाळा प्रकरणातील फरार हिरे व्यापारी मेहुल चोक्सी याला कर्करोग झाला असून सध्या तो बेल्जियममध्ये उपचार घेत असल्याचे त्याच्या वकिलांनी मंगळवारी विशेष न्यायालयाला सांगितले. चोक्सी याला फरार आर्थिक गुन्हेगार घोषित करण्याची मागणी सक्त वसुली संचालनालयाने ईडी आर्थिक गैरव्यवहाराशी संबंधित मुंबईतील विशेष न्यायालयाकडे केली आहे. ईडीच्या याचिकेवरील सुनावणीच्या वेळी चोक्सी सध्या बेल्जियममध्ये वैद्यकीय उपचार घेत असल्याचे त्याच्या वकिलाने न्यायालयाला सांगितले. तसेच चोक्सी याला भेडसावत असलेल्या अन्य आरोग्यविषयक समस्यांची माहिती देण्यासाठी अर्ज करण्याची परवानगीही त्याच्या वकिलांनी न्यायालयाकडे केली. आर्थिक घोटाळ्यातील एखाद्या आरोपीला फरार आर्थिक गुन्हेगार घोषित करण्यात आल्यास त्याची मालमत्ता जप्तीची कारवाई सुरू करण्याची परवानगी तपास यंत्रणेला मिळते. पंजाब नॅशनल बँकेचे 13,400 कोटी रुपये बुडवून चोक्सी आणि घोटाळ्यातील मुख्य आरोपी असलेला त्याचा भाचा नीरव मोदी आपल्या कुटुंबियांसह देश सोडून पळून गेले. या प्रकरणी दोघांवर सीबीआय आणि ईडीने गुन्हा नोंदविला होता. तसेच चौकशीसाठी वारंवार समन्स बजावूनही चोक्सी भारतात येऊन न्यायालय आणि तपास यंत्रणेपुढे उपस्थित झाला नाही. त्यामुळे ईडीने त्याला फरार आर्थिक गुन्हेगार घोषित करण्याची मागणी विशेष न्यायालयाकडे केली होती. ईडीचा त्याबाबतचा अर्ज 2018 पासून प्रलंबित आहे.
लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये मराठी मंडळ. मराठी भाषेची गोडी युवा पिढीसह इतरांमध्येही रुजविण्यासाठी राज्यातील विविध महाविद्यालयात मराठी वाङ्मय मंडळे अस्तित्वात आहेत. आता London School of Economics and Political Science LSE मध्ये मराठी मंडळाची the Marathi society स्थापन करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त 19 फेब्रुवारी रोजी विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून यानिमित्ताने LSEमध्ये मराठी मंडळाच्या कार्यक्रमाचा शुभारंभ होणार आहे. जगप्रसिद्ध LSE येथील विद्यार्थी संघटनेच्या LSE students union अंतर्गत अनेक समित्या अस्तित्वात असून वैविध्यपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. तेथे विविध भारतीय भाषांची आणि परदेशी भाषांची मंडळे कार्यरत आहेत. परंतु मराठी भाषिक विद्यार्थ्यांची संख्या अधिक असूनही मराठी मंडळ अस्तित्वात नव्हते. या पार्श्वभूमीवर LSEमध्ये लोक प्रशासन या विषयात पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या तीर्था उदय सामंत हिने मराठी विद्यार्थ्यांना एकत्र आणून मराठी मंडळाची स्थापना केली आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर 2024 या महिन्यात संपूर्ण चाचपणी करून आणि सर्व नियम व निकषांची पूर्तता करून 20 जानेवारी 2025 रोजी मराठी मंडळाची LSE student union अंतर्गत अधिकृत नोंदणी झाली. सध्या LSEमधील मराठी मंडळाच्या अध्यक्षपदी तीर्था सामंत, खजिनदारपदी मौसमी चव्हाण आणि सचिवपदी अभिषेक सुडके हे विद्यार्थी कार्यरत आहेत. LSEमधील मराठी मंडळाच्या माध्यमातून महाराष्ट्राची सांस्कृतिक संस्कृती, मराठी भाषा व साहित्यावर आधारित विशेष सत्र व समूह चर्चेचे आयोजन करण्यात येणार आहे. महाराष्ट्रासह भारताशी संबंधित लंडनमधील विविध ठिकाणांना प्रत्यक्ष भेट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. नियम आणि निकषाची पूर्तता. LSEने पंजाबी, तेलुगू, उर्दू, मल्याळम, तमिळ, बंगाली आदी विविध भारतीय भाषा आणि परदेशी भाषांची मंडळे कार्यरत आहेत. परंतु मराठी भाषिक तसेच महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांची संख्या अधिक असूनही मराठी मंडळ अस्तित्वात नव्हते. सर्व नियम पाळून आणि निकषाची पूर्तता करून LSEमध्ये मराठी मंडळाची स्थापना करण्यात आली आहे, असे तीर्था सामंत हिने सांगितले. चालू घडामोडी 11 फेब्रुवारी 2025. ज्येष्ठ साहित्यिक रा. र. बोराडे कालवश. ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य रावसाहेब रंगराव तथा रा. र. बोराडे मंगळवारी यांचे निधन झालेले आहे 11 फेब्रुवारी 2025ला वयाच्या 85व्या वर्षी. महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार. भाषा विभागाकडून विदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार 2025 त्यांना जाहीर झाला होता त्या पाचोळा कादंबरीसाठी, जी त्यांनी 55 वर्षापूर्वी लिहिली होती. त्यात विषय होता शहरातील यंत्रशरणतेचा प्रभाव ग्रामीण जीवनावर पडत असल्याने पारंपरिक व्यावसायिकांचे जगणे आणि त्यातून होणारी ओढाताण मांडणारी ही कादंबरी होती. महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे ते सदस्य ते अध्यक्षपदापर्यंत पोहोचले होते. ग्रामीण साहित्य परिषदेचे अध्यक्षही ते राहिले होते. हिंगोली येथे भरलेल्या 17व्या मराठवाडा साहित्य संमेलनाचे ते अध्यक्षही होते.